नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जे कोणी आज पहिल्यांदा आलेत त्यांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. आज एक नवीन टॉपिकवर आपण बोलणार आहोत, लाडकी बहीण योजना. या लाडकी बहीण योजनेच्या मध्ये खूप काही घोटाळे सामान्य नागरिकांच्या सोबत व्हायला सुरुवात झालेली आहे. आजकाल असं होतंय की 2 महिने झालं, जून आणि जुलै, बऱ्याच लोकांचं ना लाडकी बहीण योजनेचं खात्यामध्ये पैसे आलेले नाहीयेत. त्यामुळे काय होतं की सिच्युएशन थोडीशी पॅनिक आहे. म्हणजे लाडक्या बहिणी वाट बघतायत आणि बऱ्याचशाच लाडक्या बहिणी ह्या ज्या आहेत ना, ह्या अशिक्षित म्हणजे आहेत किंवा तेवढ्या त्यांना नॉलेज नाही आहे मोबाईलचं किंवा तेवढं बँक नॉलेज नसतं किंवा थोडंसं ते टेक्नोसॅव्ही नसतात. याचा गैरफायदा बरेच हे जे सायबर फ्रॉड घ्यायला लागलेत. आता काय व्हायला लागलंय की असं दिसतंय की लाडकी बहिणींना कॉल येत आहेत व्हेरिफिकेशनसाठी आणि व्हेरिफिकेशनला कॉल करतात आणि त्यांना सांगतात की तुमच्या बँक खात्याशी कॉल येत आहेत. कॉलवर काहीतरी OTP वगैरे मागत असतील आणि मग बँक खात्यातले पैसे गायब व्हायला लागलेले आहेत. तर या संदर्भातला आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओला सुरू करायच्या अगोदर पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे, Chala Paisa Yeu Dya या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओ नेहमी नेहमी बघायला मिळतील. आता पैसे कसे गायब केले जातात त्याच्यावर बोलूया. बऱ्याचशाच बहिणींना आम्ही अशा अशा डिपार्टमेंटमधून बोलतोय किंवा आम्ही गव्हर्नमेंटमधून बोलतोय असं कुठल्याही सरकारी खात्याला कुठलंही नाव सांगितलं जातं आणि बोललं जातं आणि त्यांना सांगितलं जातं की तुमचं जूनचं किंवा तुमचे पैसे थांबलेले आहेत किंवा काही प्रॉब्लेम झालेले आहेत आणि तो प्रॉब्लेमसाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर अपडेट करावा लागणार आहे. आणि मोबाईल नंबर विचारताना ते सांगतात की आधार लिंक मोबाईल नंबर विचारतात किंवा बँकेला जोडलेला जो नंबर असतो तो विचारतात. तो नंबर त्यांच्याकडून घेतात आणि मग ते OTP सोडतात आणि मग OTP जेव्हा दिला जातो त्याच वेळेला त्या लाडक्या बहिणीच्या ॲक्च्युली अकाउंटमधले पैसे गायब होऊन जात आहेत. दुसरा प्रकार अजून एक चाललाय की काहीतरी लिंक पाठवतायत आणि त्यांना सांगतायत की तुम्ही असं असं ॲप आहे ते इन्स्टॉल करून घ्या आणि ते ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आम्ही तुम्हाला ऑनलाईन सूचना सांगू. बहिणींना काही लक्षात येत नाही, बहिणी गडबडीत असतात, त्यांना असं वाटतं की पैसा येणार आहे आपल्याला आणि पैशाच्या आमिषापोटी ते डायरेक्ट जी लिंक पाठवली असते लिंक मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेतात. त्याच्यामध्ये ॲप असतं, ते ॲप इन्स्टॉल करतात आणि जसं ॲप इन्स्टॉल होतं तसं त्या बहिणींचा मोबाईल संपूर्ण हॅक केला जातो. त्यामुळे त्या मोबाईलमधले सगळे फोटोग्राफ्स असतील बहिणींचे किंवा बँक डिटेल्स असतील, हे सगळेच्या सगळं त्या चोरांच्याकडे जातं आणि मग फ्युचरमध्ये ते ब्लॅकमेलिंग करू शकतात किंवा मग जे काही अकाउंटमधले पैसे आहेत तेही गायब केले जातात. तर लाडक्या बहिणींना इथनं पुढे काळजी घ्यायची आहे, कुठल्याही प्रकारची लिंकवर क्लिक करायचं नाही, कुठले ॲप इन्स्टॉल करायचं नाहीये आणि कुठल्याही व्यक्तीला OTP share करायचा नाहीये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करताय त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.